खाद्य जत्रात मला असं अपेक्षित आहे आपल्याकडून की आपल्या परिसरात पिकवलं जाणारं धान्य, आपले महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रातल्या वातावरणानुसार असणारा आहार आणि त्यातून आपल्या घरचे बनवणारे, आई बनवते, मोठी बहीण बनवते किंवा आणखीन घरात कोण बनवत असेल ते पदार्थ, मला वाटतं ते आपल्या या खाद्य जत्रेत जर तुम्ही दाखवले तर ती खऱ्या अर्थानं याच्यापेक्षाही ती चांगली जत्रा या ठिकाणी होईल. नाहीतर काय घरच्यांना त्रास प्रत्येकाला, म्हणजे आता हे तुम्ही पाणीपुरी दुकानातून आणलेले असेल, शेव दुकानातून आणलेले असेल, बरोबर ना? ते पाणी पण तिकडचं मसाला तो रेडीमेड मिळतो ना, तोच आणला असेल. <clears throat> पावसुद्धा घरी कोणी बनवले नसतील, परंतु एक कल्पना अशी आहे की घरामध्ये बनवलेलं वस्तू ज्या असतील तशा, आईला जशी जमतील, ज्या घरामध्ये बनवलं जाईल ते जर इथे येऊन आपण खाल्लं तर ते खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारची आणखीन प्रभावी खाद्य जत्रा या ठिकाणी होईल. नाहीतर मग मला वाटतं हे पाणी काय लिंबू पाणी आहे का? ठीक आहे, बरेच मला वडापाव दिसतात, ते चायनीज भेळ दिसते, भजे दिसतात, भाकरी वगैरे झुणका ते दिसतच नाही. हा? ठीक आहे, हरकत नाही. छान केलं आहे त्याचा मात्र मला सुद्धा तुम्ही खा, दुसऱ्याला फुकट देऊ नका. विकत आहे ना काहीतरी, हे विकायचं आहे ना, घ्या ना सर, घ्या तुम्ही. कोण आहे त्यातलं हे?
सर, वर्ग शिक्षक आणि विषय शिक्षक.
या
देशमुख सर विषय
देशमुख.
आणि हे वर्ग शिक्षक.
चला ओके. हे न्यायचं का? नाही, मुद्दाम. अरे दोन काय आहे? एक
सर घ्या घ्या.
हे तुम्हाला दोघांना तुमच्यातलं एक बस बस का, रडू नको. अरे हे कसं न्यायचं? हे घेऊ ना, ती लढायला लागली.
ब्राह्मण छान दिसतंय मस्त.
भाजी पुरी पाणी किती वेळा असते त्याच्यात पुरी ऐकायचं
तिने पाच ठेवलेले आहे.
असतात किती?
बाहेर किती असतात दुकानावर? बाहेरच असतात.
ए, ठेवायला सांग तिथंच.
हा हे मस्त हे नेऊन रडू नको.
हां, काय बनवलंय? कोणी बनवले? सगळ्यांनी बनवली नक्की का? ओके ओके, अभिनंदन तुमचे. नाव सांग. श्रावणी शिंदे. काय बनवलंय? पावभाजी. कोणी बनवली? मम्मीने मदत केली ना? केली, थोडीफार मदत केली. रेसिपी सांगू शकशील का? ओके, ठीक आहे. तू काय बनवलंस? पावभाजी. कोणी बनवलं? सगळ्यांनी मिळून एकत्र बनवलं का? मग रेसिपी सांगू शकेल का, काय बनवलंस कसं ते? नक्की? ठीक आहे. बनवलंय भेल बनवली. कशाची बनवली? काय काय वापरलं? ओके. हे कोणी सांगितलं तुम्हाला असं बनवतात भेल म्हणून? तुम्ही बन हे केली. ओके, ठीक आहे, ठीक आहे. चायनीज भेल बनवली का? हां, काय काय वापरलं? ओके, छान छान, व्हेरी नाईस. अभि सांग, नाव सांग. प्रेम पालांडे. कृष्णा मोरे. हां, काय बनवलंय? मिसळपाव. कसं बनवलंय? हां, कोणी बनवलं? काय कोणी कोणी बनवलं? पाच जणांनी बनवलं. शाबास, अभिनंदन तुमचे. Very nice. Okay, खूप खूप अभिनंदन. प्रत्येकीचं नाव सांगा. आवाज येत पण नाही ते. हां, काय बनवलंय? कोणी बनवलं? तुम्हीच बनवलं काय? तुमच्या मम्मीने मदत केली का थोडीफार? मग रेसिपी कळली का? भविष्यात तुम्ही एकट्या बनवणार का? ठीक आहे.
नाव सांगा. एकत्र त्यांच्याबरोबरच आहे का? ओके. अभिनंदन. भेल बनवते का? काय काय टाकलं भेलला? हा हां, नावं सांगा ना तुमची, नावं सांगा. आस्था, श्रावणी, गौरी, हां, दिव्या, सारिका. सगळ्यांनी मिळून एकत्र बनवली का भेल? साहित्य कसं आणलं? एकत्र मिळून आणलं. व्हेरी नाईस, अभिनंदन तुमचे. हा, ओके. कोणी कोणी सगळ्यांनी मिळून का? चार जण मिळून? नावं सांगा, नावं. हां, तुझं नाव? ओके. आयुष, शाबास, अभिनंदन तुमचे. नावं सांगा, नावं. हां हां, ओके. काय बनवलं तुम्ही? ओके, अभिनंदन तुमचे. उघड. ओके, चौघं त्याच्यातच आहे का? ठीक आहे. तुम्ही काय बनवलं होतं? पावभाजी. हां, वडापाव, शाबास. अरे वा वा वा, अभिनंदन तुमचे सगळ्यांचे. नाव नाही सांगितलं. ओके, ठीक आहे, ठीक आहे, अभिनंदन. उद्घाटन झालंय का? खाली ठेवा मॅडम.
खाली ठेवा मॅडम. हा, ओके.
सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम, पर्यवेक्षक श्री शिंदे सर, पर्यवेक्षिका सौ कांबळे मॅडम, वर्ग शिक्षक श्री ठाकरे सर, तसेच विषय शिक्षक श्री शिंदे सर, तसेच उपस्थित सर्व शिक्षकांचे आठवी फ वर्गाच्या वतीने हार्दिक स्वागत. आज कार्यानुभव उपक्रमाअंतर्गत खाद्यजत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व शिक्षकांनी या सर्व पदार्थांचा आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
काय बनवलंय? खिचडी बनवली. कशाची? साबुदाण्याची. ओके.
माझं नाव मनीषा दत्तात्रय कानडकर. मी बनवलेले भेळ.
भेळ बनवली. तूच बनवली ना? ओके. बोला, नाव सांगा.
माझं नाव अदिती प्रमोद पोटजाळे. माझे नाव अनिल खैरे. माझं नाव स्नेहा शाळीग्राम.
हां, भेळ बनवली.
भेळ बनवली.
ओके, अभिनंदन. काय बनवलंय?
कुरकुरे चाट बनवले.
कुरमुऱ्याच्या कुरकुऱ्याच्या
कुरकुरे चाट. कुरकुरे चाट.
चाट, कुरकुरे चाट. Okay okay yes. नाव सांगा. हां, सँडविच बनवलं. कोणी बनवलंय? तुम्ही बनवलंय. नक्की? घरी कोणी मदत केली का? केली का मदत ना? ठीक आहे. ओके. नाव बोल. काय बनवलंय?
कुरकुरे चाट.
कुरकुरे चाट बनवलंय. ओके,
माझं नाव जन्नत दिनेश अन्सारी आहे आणि मी कांद्याची आणि बटाट्याची भजी आहे माझ्याकडे.
ठीक आहे. नाव बोल.
खरात आहे. मी बटाट्याची.
ओके.
माझे नाव शिवानी दिनेश जाधव आहे. मी
कोणी बनवलं? तू बनवलं. बनवलं. बोला. ए, नावं सांगा ग. ए पोरीनो, नावं सांगा.
ए पाणीपुरी घेऊ का?
सांगा, नावं सांगा तुमची. कृष्णा. काय बनवलंय? रसना ज्यूस. ओके. काय बनवलंय? डोसा. तुम्ही बनवलं का मम्मीने? ओके. हा, काय बनवलंय? हा, ओके, शाबास. काय बनवलंय? चाट बनवलंय. शाबास. तूच बनवलंस? तूच बनवलंस? नावं सांगा ना. ना काय बनवलंय? शाबास. ओके. काय बनवलंय? ओके, नाव सांग. पॅटीस बनवलंय. ठीक आहे, ठीक आहे. नाव बोल. डोसा बनवलाय. ठीक आहे, ठीक आहे. नाव बोल. श्रेयस भेटले. नावं सांगा पटापट. हां, नाव बोल. काय बनवलंय? ठीक आहे, ठीक आहे. काय बनवलंय?
काय बनवलंय? बोल, नाव बोल. हं. काय ना काय बनवलंय? अरे वा, शाबास, व्हेरी गुड. नाव बोल, नाव बोल. काय बनवलंय? Okay okay.
प्राचार्य श्री पालवे सर, उपमुख्याध्यापिका सौ श्रीमती पाटील मॅडम, पर्यवेक्षक शिंदे सर आणि पर्यवेक्षिका श्रीमती कांबळे मॅडम आणि वर्ग शिक्षिका सौ संजीवनी पाटील मॅडम आणि विषय शिक्षक म्हणून मी सौ पाटील जयमाला. आपल्या विद्यालयात सातवी अ च्या वर्गात कार्यानुभव प्रकल्पाअंतर्गत खाद्य जत्रा म्हणून आयोजित केलेली आहे. त्याचे उद्घाटन श्री शिंदे सर यांनी करावे ही विनंती.
विद्यालयाचे प्राचार्य पालवे सर, उपमुख्याध्यापिका पाटील मॅडम, पर्यवेक्षिका कांबळे मॅडम आणि वर्ग शिक्षिका संजीवनी पाटील मॅडम आणि कार्यान्वयन विषय शिक्षक ही पाटील जे जी मॅडम आणि उपस्थित सर्व शिक्षक, आज आपल्या सातव्याच्या वर्गाचा हा उपक्रम कार्यानुभव, हा कार्यानुभव विषयाअंतर्गत खाद्य जत्रा हा उपक्रम राबवलेला आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे हे पदार्थ बनवून आणलेले आहेत, कारण त्याचा वास आमच्यापर्यंत येत आहे. या छोट्या छोट्या उपक्रमातून तुम्हाला भविष्य काळामध्ये हा उपक्रम नक्कीच उपयोगी पडेल आणि त्यातून काहीतरी शिकण्यासारखे आहे. छोट्यातून पुन्हा मोठ्या उद्योजक, एखादा विद्यार्थी उद्योजक बनेल, एखादा बिझनेसमॅन करेल, एखादा हॉटेल व्यवसाय चालवेल. अशा उपक्रमातून तुम्हाला एक शाळेच्या उप उपक्रम अंतर्गत एक तुम्हाला एक प्रोत्साहन मिळतं आणि विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना, सुप्त जे गुण दडलेले कलागुणांना वाव मिळतो. असा उपक्रम या ठिकाणी राबवल्याबद्दल या वर्गांचं, वर्ग शिक्षक, विशेष शिक्षक सर्वांचं आमच्यातर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी थांबतो. जय हिंद. मला असं जाहीर करतो. आता त्या पदार्थाच्या आम्ही टेस्ट
वेळात वेळ काढून सर्वजण आले, उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार.
आभार. छान.
काय बनवलंय? हा हा कोणी बनवलंय? मम्मीने बनवलं काय तू बनवलंस? मम्मीने बनवलं. मम्मीला मदत केलीस का? केली. ओके. काय बनवलंय? हा, भेल बनवली. कोणी बनवली? तुम्हीच बनवली. ओके. काय बनवलं हे? बेसनच्या पोळी. कोणी बनवलं? आईने. ओके. आईला मदत केलीस काय? काय केलंस मदत?
नक्की केलीस ना? ओके. ही काय तू केलंस? भेल केली, तुम्ही स्वतः बनवली. ओके. काय बनवताय रे? चायनीज भेल बनवता, शाबास, व्हेरी नाईस. तुम्ही काय बनवून आणलं? भाजी, गवारीची भाजी.
गवारीची भाजी आणि चपाती.
ओके. कोणी बनवली? तुम्ही बनवली. बा रोटी प घरून बनवून आणली. कोणी बनवली घरी? मम्मीने का तुम्ही?
नाही, मी गेलतो याच्या घरी, आम्ही दोघांनी.
ओके, शाबास. खीर कोणी बनवली? मम्मीने बनवली. तू काय मदत केलीस? केला केली ना मदत? ओके. तू काय आणलंस रे? हा हां, कोणी बनवलं? मग मग तू काय केलंस? केलीस का मदत? नक्की? हां. शेंगदाण्याचे लाडू आहे. कोणी बनवले? मम्मीने बनवले.
अरे आपण बनवले असतात.
तुम्ही बनवले का? तुम्ही काय मदत केली का? काय बनवलं? मम्मी बनवताना मम्मी काय करत होती तुम्ही बघितलंस का? काय करत होती मम्मीने? शेंगदाण्याचं काय केलं? भाजले. हां हां हां, शाबास, व्हेरी नाईस, मस्त, शाबास, व्हेरी नाईस. हे काय बनवलंय?
Schezwan fried rice.
हा, Schezwan fry rice.
Schezwan fried rice.
अरे वा, व्हेरी नाईस, मस्त बनवलं. कोणी बनवलं? तू काय बघितलंस?
हा, बघितलं मी, भाजी बिजी कापली.
मदत केलीस नक्की? Very nice. हे काय बनवलेलं आहे?
वडे.
कसले?
शाबू वडे.
साबुदाणा वडे. हे कोणी बनवले मग?
मी बनवले.
तू बनवलेस नक्की?
हो.
रेसिपी सांगशील का? सांग ना.
शाबू, पुन्हा बटाटा, मीठ, मिरचू, खायचा सोडा, सगळं मिक्स करून गोल गोल
हां. हां, बनवलं. शाबास, अभिनंदन तुझे. मम्मीने शिकवलं का तुला हे? शिकवलं?
हा, मम्मीने सांगितलं.
सांगितलं मम्मीने आणि तू बनवलंस. तू काय बनवलं?
पुरी भाजी.
पुरी भाजी बनवली. हे कोणी बनवली?
मी पुरे बनवले, मम्मीने.
मम्मीने बनवलं. वा, शाबास, व्हेरी नाईस. हे काय बनवलंय?
लच्छा पराठा. लच्छा पराठा.
पराठा. वा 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 वा, छान. बघून तर छान वाटतंय. कोणी बनवलं हे?
हे मम्मीने बनवलं.
मम्मीने बनवले. मम्मीने. कुठलं गाव तुझं?
झरे, झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
जिल्हा?
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. हा, छान बनवले रे. त्याच्यात काय काय टाकलंय?
मॅगी मसाला, मिरची पावडर.
ते हिरवं दिसतंय काय? ते हिरवं काय तरी कोथिंबीर आहे. शाबास, व्हेरी नाईस, अभिनंदन.
काय? ओके. कोणी बनवलं? मम्मीने बनवले. मम्मीला मदत केलीस काय काय? नक्की का? नक्की. तू काय बनवलं हे? ओके ओके. कोणी बनवलं? तू बनवलं. भाऊ काय बनवतो का? मदत करतो? काहीच नाही बनवत. हां, ठीक आहे. कोणी बनवलं हे? का मिनी? तुझं नाव काय? श्रुती कदम. शाबास.
नमस्कार, माझं नाव अलिशा डबल. मी स्वतः बनवलंय.
हां, ओके. तू काय बनवलंस? खातो खातो खातो. शाबास. हां मॅडम, आपलं नाव काय?
सौ संजीवनी संजय पाटील, सुधागड हायस्कूल, कळंबोली, सहाय्यक शिक्षक म्हणून काम करते.
सहाय्यक शिक्षक म्हणून काम करताय. हा वर्ग तुमचा आहे का?
हा माझा सातवीचा वर्ग आहे आणि कारिणा विशेष शिक्षिका सौ जयमाला पाटील मॅडम मॅडम आहेत. अ, त्यांनी
यांच्या विषयाअंतर्गत हा विषय
अंतर्गत अ, खाद्य जत्रेचं आयोजन.
आयोजन केलेलं आहे. ओके, ठीक आहे. मॅडम, आपण हा उपक्रम राबवलेला आहात. राबवताना विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केलं? कशासाठी हे करायचं म्हणून सांगितलं त्यांना?
या जत खाद्य जत्रा अंतर्गत विद्यार्थ्यांना पुढे पुढील भविष्यात त्यांना जर एखादा बिझनेस किंवा एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायाला आता पाया पाया कसं करायचं, त्या व्यवसायाचं मार्ग गाईडलाईन कसं करायचं, यासाठी ही जत्रा खाद्य जत्रा आयोजित केली.
बरोबर. विद्यार्थ्यांनी छान उपक्रम ब केला आहे. अतिशय सुंदर अशा चवींचा वाससुद्धा येतो आणि सुंदर असा उपक्रम साजरा केला आहे. त्याबद्दल वर्ग शिक्षक या नात्याने आपल्या आपल्या मॅडम संजीवनी पाटील मॅडम आपले आणि मॅडम आपले विषय शिक्षिका म्हणून आपले मॅडम आपले सर्वांचे खूप खूप अभिनंदन. Thank you. Okay.